स्वागत आहे मित्रांनो तुमचं स्टडी कल्चर या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत की एम एच सेटचे जे एक्झाम फॉर्म आलेले आहेत, एक्झाम फॉर्म आलेले आहेत, ज्यांनी अजूनही एक्झाम फॉर्म भरलेला नाही त्यांच्यासाठी ही खूप छान संधी आहे. त्यामुळे आवर्जून सगळ्यांनी हा फॉर्म भरणे आवश्यक आहे. तर आणि ज्यांनी एक्झाम फॉर्म एक्झाम फॉर्म भरलेले आहेत त्यांच्यासाठी करेक्शन डेटही आलेली आहे. ज्यांच्या फॉर्ममध्ये काही चुका झाल्या असतील, काही झालं असेल तर ते करेक्शन करण्याची डेटसुद्धा आता आलेली आहे. तर आपण या संबंधित माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया, बघूयात आपला व्हिडिओ. तर बघा मित्रांनो, आपले जे एक्झाम फॉर्म आलेले आहेत ते एक तारखेपासून सुरू झालेले आहेत. तर त्याची लास्ट डेट आहे सात तारीख आणि ते लास्ट फी पाचशे रुपयेसोबत आपल्याला तो एक्झाम फॉर्म ले लेट असेल त्यांनी म्हणजे लेट फी पाचशे रुपयेसोबत तो फॉर्म भरायचा आहे आणि सात तारखेपर्यंत त्यांना मुदत आहे. एक तारखेपासून हे फॉर्म सुरू झालेले आहेत, तर त्यांनी याकडे लक्ष द्यावे. आणि ज्यांनी एक्झाम फॉर्म भरलेले आहेत त्यांच्यासाठी करेक्शन डेटही आलेली आहे. तर ती करेक्शन डेट काय आहे? आठ तारीख आणि लास्ट डेट आहे दहा तारीख, म्हणजे आठ, नऊ आणि दहा तारखेमध्ये ते फॉर्म तुम्हाला करेक्शन क करावे लागते. त्यामुळे ह्या तारखांकडे तुम्ही लक्ष द्या ज्यांनी एक्झाम फॉर्म भरलेले आहेत त्यांनी, आणि ज्यांनी अजूनही एक्झाम फॉर्म भरलेले नाही आहेत त्यांनी एक तारखेपासून जे सुरू झाले आहेत फॉर्म ते एक ते सात तारखेपर्यंत लक्ष द्यावे. आणि जे आपलं एक्झाम फॉर्मचं जे ॲडमिट कार्ड आहे, एक्झाम फॉर्मचं जे ॲडमिट कार्ड आहे ते सुद्धा अठ्ठावीस मार्चला हे आपल्या वेबसाईटवर ऑफिशियल सेट एक्झामची वेबसाईट आहे आपली, त्याच्यावर उपलब्ध होणार आहे. तर याकडे तुम्ही लक्ष द्या. आणि सगळ्यांना तर माहितीच आपली एक्झाम डेट काय आहे, सात एप्रिल. सगळ्यांना पाठच झाली असेल, त्यामुळे सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे. आणि ॲडमिट कार्ड अठ्ठावीस मार्चला आल्यानंतर काय काय सोबत घ्यायचं आहे एक्झामसाठी ते सगळे नोटीस तुम्ही नीट वाचायचं आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही सात एप्रिलला पूर्ण प्रिपरेशनसोबत पूर्ण स्टडी करून सात एप्रिलला असं प्रेझेंट राहायचं आहे एक्झामसाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you.